आज दुर्दैवानं जिल्हा परिषदची स्थिती फार वाईट आहे. एक्केचाळीस कोटी रुपयाचा डीपीसीचा निधी दलित वस्तीचा अकोला जिल्हा परिषदला दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये निमित्त मंजूर झाला होता. सप्टेंबर महिन्यात जिल्हा परिषद सीओ वैष्णवी मॅडम यांनी त्याच्यावर स्टे दिला. या कामामध्ये अनियमितता दिसून राहिली, कामाचं सिलेक्शन करतात, हे खरं होतं त्यांचं. जिल्हा परिषद पंधरा जानेवारीला बरखास्त होणार होती, बरखास्त म्हणजे त्यांची टर्म संपणार होती. नेमकं एक दिवस जिल्हा परिषदचा मुदत संपाच्या एक दिवस आधी यांनी ती यादी मंजूर केली. मी डीपीसीच्या मीटिंगमध्ये हा विषय काढला, त्यांनी कबूल केलं की हो, आमच्या हातून अनियमितता झाली. ते संपला, त्याला स्थगिती सारखं पालकमंत्र्यांनी दिलं, आता नवीन यादी करणं चालू आहे. पंधराशे पैकी आठशे नऊशे निरंक असणाऱ्या वस्त्या अध्यक्ष महोदय तर एकही काम नाही घेतलं गेलं. ज्या वस्त्यांमध्ये याच्या आधी दोन दोन तीन तीन वेळ कामं झाले ते कामं परत घेतले गेले. आता विषय इथं मर्यादित नाही आहे मंत्री. आपण अनेक उदाहरणं महाराष्ट्रात पाहिले की राज्यकर्त्यांकडून थोडीशी चूक झाली तर पूर्ण मीडिया आणि जनता आपल्यावर तुटून पडते, विरोधी पक्षही तुटून पडते. यांचं काय लेवलचा माणूस दोन दोन तीन तीन विभागाचा चार्ज सांभाळतो जिल्हा परिषद डेप्युटी सीईओ म्हणून, आणि हे करते आणि थमके नावाचे अधिकारी. दोन्ही अधिकाऱ्यांनी ही शाळा केली, नंतर कबूल केलं त्यांनी की आमच्याकडून चूक झाली, आमच्या पक्षावरही आरोप होतात, आम्ही यांच्या विरोधात आहोत, आम्ही त्यांच्या विरोधात आहोत. या अधिकाऱ्यांचं काय? जिल्हा परिषद सीईओ वैष्णवी मॅडम यांनी सुद्धा यांना चार्ज दिला कसा?